पण सुशू नाही केला, माझं सुशू करतात.
बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या समर्थनार्थ नालासोपाऱ्यामध्ये भव्य शांती मोर्चाचे आयोजन. वसई तालुक्यातील तमाम बौद्ध बांधवांचा श्रद्धा, आस्था, अस्मिता आणि अस्तित्व जागृत ठेवण्यासाठी बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या समर्थनार्थ दिनांक पंधरा मार्च रोजी सायंकाळी पाच वाजता नालासोपारा पूर्व आंबेडनगर टाकी रोड ते लॉर्ड बुद्धा कल्चरल सेंटर सुपारक मैदान नालासोपारा पश्चिमपर्यंत भव्य शांती मोर्चा काढण्यात आला. शांती मोर्चाचे रूपांतर नंतर सभेत झाले. महाबोधी महाविहार कायदा एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करण्यात यावा, तसेच त्याचे संपूर्ण नियंत्रण बौद्ध समाजाच्या ताब्यात देण्यात यावे इत्यादी मागण्यांचे निवेदन पालघर जिल्हाधिकारी मार्फत भारत सरकार व राष्ट्रपती महोदयांना देण्याचे आयोजन करण्यात आले आहे. सदर मागण्यांबाबत बाबतचे निवेदनाचे वाचन ॲडव्होकेट कीर्तिराज लोखंडे यांनी उपस्थित समुदायासमोर केले. या सभेत समन्वयक दत्ता धुळे, माजी नगरसेवक नरेश जाधव, रिपाई अध्यक्ष ईश्वर धुळे, कर्नल सिद्धार्थ बर्वे, बौद्धाचार्य नितीन जाधव, भारतीय बौद्ध महासभा केंद्रीय शिक्षिका कल्पना भातानकर व बौद्ध भिक्खूतर्फे आपले मनोगत व्यक्त करण्यात आले. या शांती मोर्चात वसई तालुक्यातील तमाम बौद्ध बांधव, महिला वर्ग मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. वृत्तसंकलन Ramesh Sonawane, Aamrapali news channel, Vasai Virar. Okay.
चले जाओ, चले जाओ.
मला सांगितलं तर मी बिनधास्त, मला उलट अभिमान वाटला असं की बाबा आंबडपाणी भागामध्ये आपल्याला कार्यक्रम
मिसअंडरस्टँडिंग नाही झालं पाहिजे. कुठे आक्षेप घेतला तर आपण परत जायचं. हा मग तेच तसंच घ्यायचं.
हे शूटिंग आहे माझी. पुढे थोडं.
आपण या ठिकाणी सर्वजण जमा झालात. समाजाचा प्रश्न होता, समाजाची ज्याला जाण होती त्या प्रत्येक धम्मबांधवांनी, धम्म उपासक, धम्म उपासिका सर्व या ठिकाणी या शांती मार्चमध्ये सामील झालात. आपल्या सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार वाटून या ठिकाणी जे आपण निवेदन राष्ट्रपतींना जे निवेदन देणार आहोत ते तहसीलदार मार्फत आपण राष्ट्रपतींना ते निवेदन देणार आहोत. त्या निवेदनाचे एक या ठिकाणी प्रत आणलेली आहे आणि ती वाचून दाखवणार आहे. आणि हे निवेदन आज आपण ज्या ज्या लोकांनी सह्या केलेल्या आहेत त्या सह्यांचं पत्र सहित हे निवेदन सोमवारी आपल्याला जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी द्यायला जायचंय, तरी ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांना आपण त्या ठिकाणी जायचं आहे. तरी या पत्रकाचं मी या ठिकाणी वाचन करून दाखवतो. एक इंग्लिश मधून आहे आणि एक हिंदीमधून. तर मला वाटतं हिंदीमधून मी त्या ठिकाणी तुम्हाला या पत्रकाचं वाचन करून दाखवतो. सेवा में माननीय राष्ट्रपति महोदय, भारत सरकार, राष्ट्रपति भवन दिल्ली द्वारा माननीय जिलाधिकारी साहब पालघर, जिला पालघर, विषय बिहार राज्य में बुद्धगया की स्थिति, बुद्धगया टेम्पल के प्रति प्रतिबंध बौद्ध संघ के हाथ में सौंपकर बुद्धगया टेम्पल एक्ट उन्नीस सौ उनचास रद्द करने हेतु उपरोक्त विषय से संदर्भ हम आपसे निवेदन कर रहे हैं कि बिहार में जिस स्थिति में बुद्धगया ये विश्व के बुद्ध के सब एक प्रेरणा केंद्र है. बुद्धगया मुक्ति आंदोलन इस देश में बहुत लंबे समय से चल रहा है, लेकिन बुद्ध राज बिहार राज सरकार the Buddhi Buddhagaya temple act उन्नीस सौ उनचास रद्द करने के नाम ही नहीं ले रहा है. इस विश्व में बौद्ध अनुयायी के साथ बहुत बड़ा धोखा है. भारत लोकतांत्रिक देश है और लोकतांत्रिक में हर व्यक्ति को और हर समूह को अपना धर्म की उपासना और स्वतंत्र अधिकार है. साथ साथ ही साथ हर समूह को धार्मिक स्थल संबंधित समूह को कब्जे कब्जे में है, लेकिन तो बुद्धगया टेम्पल एकमात्र ऐसा उदाहरण है कि बौद्ध बौद्धों के धर्मस्थल पर किसी अन्य धर्म के समुदाय के लोग कानूनी रूप.
में कब्जा किया है। जिस कानून बुद्धगया टेम्पल एक्ट उन्नीस सौ उनचास ये माध्यम विश्व रूप में बौद्ध अनुयायियों अनुयायियों पर अन्याय चल रहा है, उसको तुरंत रद्द करें। अगर ये प्रदर्शन पूरे देश में भारत उग्र स्वरूप धारण कर सकता है, विश्व में खासकर बौद्ध राष्ट्रों में इनका परिणाम भारत सरकार और बिहार राज्य के राज्य में भी देखने को मिलेगा। विश्व विश्व भर में भारत सरकार और बिहार राज्य सरकार की प्रतिमा खराब होगी। आपसे ये निवेदन है, आपके निवेदन से माध्यम से अनुरोध कर रहे हैं कि बोधगया टेम्पल उन्नीस सौ उनचास को रद्द करके बोधगया टेम्पल को प्रतिबंध प्रतिबंध बुद्ध के हाथ में, बौद्धों के हाथ में सौंप दिया जाए, ये मांग के प्रति वसई तालुका के बौद्ध समाज अनुरोध कर रहा है। धन्यवाद. वसई तालुका बौद्ध समाज.
साधू साधू.
तरी या ठिकाणी मला वाटतं भिक्खू संघ या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मैत्री बुद्धामधून भिक्खू आलेले आहेत. तसंच नालासोपारा या ठिकाणी वरून देखील या ठिकाणी भंते या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. तसेच तसेच
ते बटनवर
ज्या धार्मिक संघटनेमधून जे जे लोक या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत किंवा सामाजिक चळवळीमध्ये काही, धार्मिक चळवळीमध्ये काही लोक या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत, आपण या ठिकाणी भाषणबाजी न करता आपण एक मोजकीच दोन ते तीन लोक या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील, भंते बोलतील आणि त्यानंतर आपण हा कार्यक्रम समाप्त करू. धन्यवाद. बरे सर, आपण
नरेश भाऊ, नरेश भाऊ कुठे आहेत? नरेश भाऊ.
नरेश भाऊ.
मग ते अ, धुळ्यांना द्या, धुळ्यांना द्या.
दोन सर.
ज्यांच्या सह्या झाल्या नाही त्यांनी सह्या करून घ्या, उद्या जे नियमन द्यायचं त्याच्या बाबतीत. सर्वांना जय भीम. आपण आपण सर्व तालुक्यातील बौद्ध बांधव मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये सहभागी झालात म्हणून सर्वांचं पुन्हा एकदा धन्यवाद देतो. संपूर्ण जगामध्ये भारत देश हा बुद्धांचा देश म्हणून ओळखला जातो हे तुम्हाला माहिती आहे.
इतिहासामध्ये नोंद आहे की युआन स्वांग हे चिनी प्रवासी आपल्या देशामध्ये आले होते. ते त्यांच्या डायरीतल्या नोंदीमुळे ही सगळ्या साईड ब्रिटिशांच्या काळातील ते अलेक्झांडर यांनी या शोधून काढलेल्या आहेत. आणि यामुळे या संपूर्ण भारतामध्ये आताचा भारत आणि त्यावेळेचा भारत हा खूप मोठा होता. त्यावेळेला पाकिस्तान, अफगाणिस्तान हे सुद्धा आपल्या भारतामध्ये होते. आणि या सगळ्या साईट ज्या आहेत त्या पाकिस्तानमध्ये सुद्धा आहेत आणि अफगाणिस्तानमध्ये आहेत, संपूर्ण भारतामध्ये आहेत. जिथे जिथे आपण खोदकाम करतो आहोत तिथे सुद्धा त्या साईड आपल्याला बुद्धांच्या साईड सापडत आहेत. आता हे राम मंदिर बांधलेलं आहे या लोकांनी, या राम मंदिराच्या खाली ज्या खोदकाम केलं गेलं त्यावेळेस सुद्धा आपल्या बुद्धांचे जे अवशेष तिकडे सापडले आहेत. आणि अक्षरशः या लोकांनी आपल्या या सगळ्या बुद्धांचे जे अवशेष आहेत, बुद्धांच्या ज्या विहार होती त्याच्यामध्ये कब्जा केलेला आहे. ते या हिंदू सनातनी लोक, हे सनातनी हा आपलाच शब्द आहे, या लोकांनी चोरलेला आहे. हे ब्राह्मण जो समाज आहे ह्या लोकांनी अक्षरशः सगळीकडे आपला कब्जा करायला लावलेला आहे. या ब्राह्मण लोकांना हे आपलं संपूर्ण ज्या साईड आहेत त्या गिळंकृत करायच्या आहेत. एक एकच बुद्ध महाबोधी विहार आहे ते आपल्या आता हातात आहे, ते सुद्धा ह्या लोकांनी त्यांच्या या ट्रस्टीमध्ये एकोणीसशे एकोणपन्नासचा जो त्यांचा जो विहारचा जो कायदा आहे त्याच्यामध्ये त्यांनी ब्राह्मणा लोकांना ट्रस्टी बनवलेला आहे. संपूर्ण आपण भारत.
जय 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 भीम, जय भीम, जय भीम. अरे भाग जाओ, भाग जाओ, भाग जाओ, भाग जाओ, भाग जाओ, अरे भाग जाओ, भाग जाओ, मोदी सरकार हाय हाय, जय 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 भीम, जय भीम, जय भीम. अरे नहीं नहीं छोड़ेंगे, नहीं छोड़ेगा, मुक्त करा, जब तक लेंगे नहीं छोड़ेंगे नहीं. बोलो मुक्त करा, मुक्त करा.